कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही पक्षाच्या चिन्हावरती पुणे लोकसभा लढवायचीच अशी प्रबळ इच्छा असणारे वसंत मोरे. पुण्यातील मनसेचा एकेकाळचा चेहरा अशी ओळख असणाऱ्या वसंततात्यांनी याच लोकसभेच्या निवडणुकीसाठी मनसेची साथ सोडली. यानंतर वसंत मोरे पवारांच्या पक्षातून पुण्याच्या लोकसभेच्या मैदानात उतरणार अशी चर्चा सुरू होती. तशा तात्यांच्या शरद पवारांसोबत, सुप्रिया सुळेंसोबत गाठीभेटी झाल्या होत्या. एवढंच नाही, ठाकरे गटाच्या नेत्यांसोबतही मोरेंची चर्चा झाली होती. पण वसंत मोरे पुण्यातून महाविकास आघाडीचे नेते असतील असंही बोललं गेलं होतं. पण या चर्चा आणि बैठकांचा काही फायदा झाला नाही. शेवटी वसंत मोरे हे पक्ष लढवणार अशी चर्चा देखील सुरू झाली. पण यातच 19 मार्चला प्रकाश आंबेडकर आणि वसंत मोरेंची बैठक झाली आणि त्यानंतर वसंत मोरे वंचितच्या तिकिटावर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली. पण जर वसंत मोरेंना वंचितनं उमेदवारी दिली तर याचा फटका मात्र भाजपच्या Murlidhar mohol आणि काँग्रेसच्या धंगेकरांना बसणार आहे. कसा, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सगळ्यात आधी आपण पुणे लोकसभेचे राजकीय गणित कसं आहे ते समजून घेऊयात. पुणे लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. वडगाव शेरी, शिवाजीनगर, कोथरूड, पर्वती, पुणे छावणी आणि कसबा पेठ. यात वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे आणि कसबा पेठेतून Ravindra Dhangekar सोडले तर बाकी सर्व ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. एकूण काय भाजपच्या उमेदवाराला पोषक असं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. आता महायुतीकडून Murlidhar mohol तर महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा रवींद्र धंगेकरांचा पॅटर्न या लोकसभेला आजमावला जात आहे. कारण कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीवेळी रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या हेमंत रासनेंचा पराभव करत भाजपच्या गडाला सुरुंग लावला होता. त्यामुळे धंगेकरांच्या याच लोकप्रियतेचा फायदा काँग्रेस लोकसभेच्या निवडणुकीतही घेऊ शकतो. पण या सगळ्यामध्ये वसंत मोरे हे लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तशी त्यांनी पूर्ण तयारी सुद्धा सुरू केली आहे. अनेक नेत्यांशी त्यांनी चर्चा देखील केली, पण त्याचा फायदा मात्र काही झाला नाही. मात्र वसंत मोरेंच्या प्रकाश आंबेडकरांसोबतच्या भेटीनंतर चर्चांना उधाण आले. कारण वंचितने सुद्धा महाविकास आघाडीशी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून फारकत घेतली आणि स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता वसंत मोरे हे वंचितचे पुण्यामध्ये उमेदवार असल्याचं बोललं जाते. पण वसंत मोरेंची उमेदवारी रवींद्र धंगेकरांना चांगलीच जड जाणार आहे. तसं पाहिलं तर वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पण निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवार म्हटलं की वितुष्ट आलंच. आता धंगेकरांचा फॅक्टर हा विधानसभेमध्ये जरी कामी आला असला तरी लोकसभेत तो चालेलच असं नाही. कारण पुण्यातील इतर विधानसभा मतदारसंघ हे एक प्रकारे भाजपचे हक्काचे आणि परंपरागत वोटर आहेत. म्हणजे शिवाजीनगर भागामध्ये सिद्धार्थ शिरोळे हे आमदार आहेत आणि त्यांचे वडील अनिल शिरोळे हे स्वतः 2014 मध्ये भाजपकडून खासदार राहिलेत. त्यामुळे या भागामध्ये शिरोळे पिता-पुत्रांचा चांगलाच बोलबाला आहे. त्यामुळे या मतदारसंघात भाजपच्या बाजूने झुकतं माप आहे. तर चंद्रकांत पाटलांचा कोथरूड विधानसभा मतदारसंघ आणि माधुरी मिसाळ यांचा पर्वती मतदारसंघ हे भाजपचे मतदारसंघ म्हणून ओळखले जातात.
त्यात पुणे छावणीतही सुनील कांबळेंचा समर्थक गट मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे Murlidhar मोहोळांना टफ फाईट मिळेल अशी शक्यता धुसर आहे. आणि राहिला प्रश्न कसब्याचा, तर कसबा देखील भाजपचा मतदारसंघ. पोटनिवडणुकीचे गणित वगळता या मतदारसंघाने कायम भाजपच्या उमेदवाराला साथ दिलेली आहे. धंगेकरांचा भाग सोडला तर इतर ठिकाणी भाजपचा चांगलाच जम आहे. त्यामुळे इतर ठिकाणी जरी भाजपविरोधी वातावरण जरी असलं तरी मतांचं विभाजन हे धंगेकर आणि वसंत मोरे यांच्यामध्ये होणार आहे. कारण वसंत मोरेंना मानणारा गट आजही पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहेत. वसंत मोरेंनी पुणे महानगरपालिकेवर मनसेचे 8 नगरसेवकही निवडून आणलेले होते. हे मनसेचं मोठं यश मानलं जातं आणि यात वसंत मोरेंचा वाटा नक्कीच मानला जातो. धंगेकर सुद्धा मनसेतून समोर आलेले होते. त्यात वसंत मोरे मनसेचे शहराध्यक्ष होते. त्यामुळे शहरातील मनसेच्या गटामध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती ही आहेच आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा फटका धंगेकरांना बसेल असं बोललं जाते. त्यामुळे सगळ्यात वसंत मोरेंची उमेदवारी जर फिक्स झाली तर गणित वेगळी असू शकतात असं देखील बोललं जाते. तरी पुणे लोकसभाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.